नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे पहिली माळ, म्हणजे नवरात्रीचा पहिला दिवस. मी गेलो होतो मुंबईला आणि आता संगमेश्वर रेल्वे स्थानकातून घरी जातोय. गावाला आल्या आल्या पावसाने असं काही जंगी स्वागत केलंय ना, विचारू नका, पूर्णच भिजवून टाकलंय. आणि आता आपल्याला रिक्षा भेटली, आपले बंड्या भाऊ आहेत, त्यांना तुम्हाला दाखवतो. आणि पाऊस किती आहे गावाकडे ना तो देखील दाखवतो. चला, घरच्या दिशेने आहे तर वाटेतच पावसाने स्वागत केलंय, पण बंड्या भाऊ म्हणतात की सकाळपासूनच जोर धरलाय पावसाने, म्हणजे आज नवरात्रीत काय वाटतं चिखलामध्ये नाचावं लागतंय असं. चला चला, पाऊस बघा, पाणी साचायला लागलंय. हे आपले बंड्या भाऊ आहेत. नमस्कार.
नमस्कार.
त्यांनी आपल्याला रिक्षामध्ये लिफ्ट दिली आहे. खरं तर ते एकदा म्हणतात ना, सोशल वर्क मध्ये पण ऍक्टिव्ह असतात. अरे बापरे, बघा स्विमिंग पूल झालाय. पाऊस कधीपासून? रात्रीपासून आहे?
सकाळपासून.
सकाळपासून जोरात.
जोरात.
अच्छा. चला, धामणी पेट्रोल पंपात आलोय. चला, घरी पोचलो घरी. पावसाचंच वातावरण आहे असं वाटलं होतं ऊन पडेल, पण पाऊस काही गेला नाहीये. चला चला मंडळी, गावाला तर पोचलोय आणि मस्तपैकी वाटेमध्ये पाऊस तर मस्त पडला होता. सोनालीला म्हटलं गरमागरम मस्तपैकी कुळदाची पेटी बनव, तर कुळदाची पेटी आहे जेवायला. इकडे मुगाची भाजी आहे, इकडे भाकरी आहे आणि भात आहे गावाकडचा. सो चला जेवायला मंडळी, मस्तपैकी हे खाऊन घेतो आणि नंतर परत एकदा तुम्हाला भेटतो. या मंडळी जेवायला या. मुंबईहून आल्याच्या नंतर गावच्या जेवणाची आठवण नक्कीच येते किंवा एक वेगळीच चव लागते. तुम्ही हे नोटीस करत असाल, गावी जेव्हा येता तेव्हा तुम्हाला नक्कीच जेवणाची चव काहीतरी वेगळीच लागते आणि भारी लागते. याच्याशी सहमत असाल तर कमेंट करून नक्कीच सांगा. चला मंडळी, मस्तपैकी जेवण झालं, थोडा वेळ आराम केला आणि बघा सकाळी जो काही पाऊस वाटत होता तो आत्ता गायब झालाय आणि हे असं गावाकडचं मस्तपैकी वातावरण झालंय. ऊन पडल्यामुळे बघा कसा फरक वाटतो ना वातावरणात, मस्तपैकी हवा वगैरे. ते संध्याकाळची वेळ आहे, बरोबर वाजले 4 आणि इकडे बघा सगळेजण बसलेत. आई आमची गोष्ट सांगते. खरं तर एक दुर्दैवी घटना घडली. 2 दिवसापूर्वी आमचं मांजर आलं नव्हतं, तर मी मुंबईत जाऊन येईपर्यंत ना असं कळलं की ते मांजर परत आलं नाही, 2 दिवस झाले. आई वाघान नेला ना?
वाघान नेला.
काय एवढे दिवस राहिले काय?
हा, बिबट्या.
पोरा वाढलं मांजर तर या होत.
हा. बऱ्याच वेळी एकदा आमच्या पंडूला पण नेता नेता राहिला होता ना ग, तुमच्या घरातून नेला होता ना?
होय, चावला नव्हतं पण.
चावलं होतं पंडूला आमच्या. बिबट्या वाघ येतो आमच्या इकडे. त्याच्यामुळे कसं इथे रात्रीचं इथे कुठेतरी ह्या शेताबेतामध्ये असलं असेल आणि इथून मांजर आलं आणि इथे मांजर आल्याच्यामुळे मग कसं आहे, बेडूक वगैरे छोटे छोटे कीटक वगैरे पकडायला ते येतं रात्रीचं. खिडकीतून बाहेर आलं आणि इथून कसला तरी आवाज आला. मे बी इथून अटॅक केला असावा किंवा इथून लपून मग इथे पकडला असावं. कारण इकडे थोडंसं वहिवाट आहे, वाडीमध्ये बिबट्या येतो. पोरांनो, रात्रीचं जर लवकर झोपायचा, फिरायचं नाही याच्या त्याच्या घरी TV बघायला आणि मोबाईल बघायला, कळलं काय? हा हा दादू फिरत असतो रात्रीचा एकटा,
होय.
म्हणून थोडंसं टेन्शन वाढलं होतं. विहा पण आमची ना मस्त आहे. रात्रीचा किती वाजता उठतो?
5 वाजता.
5 वाजता उठते तेव्हा.
सकाळचे 5 वाजतात, रात्रीचे कुठे 5?
लाटली 12 वाजता.
सकाळचे.
हे बघ अम्मा आली. अम्मा बसायचंय तुला अम्मावर?
तू जाते अम्मा सोबत? जा जा, भाई दादाला म्हणशील मला घेऊन आली ती.
बघतो बघ माझं.
ए
अम्माची जाते.
गुराकडे जायचंय तुला?
बाय नको ये.
मागे तिकडे बिबट्या असतो, बिबट्या.
ये, बैल मारेल तुला. ये दादा नको, दादा घेऊन ये.
धावू नको, पडशील.
बिबट्या असतो.
जाऊ नको.
ए फ्री बर्ड आहे एकदम.
ए खड्ड्यात पाय जात.
मगाशीच पडले.
लागलंय ना तुला? लागलंय ना?
हा जराशी वाचली, इकडे हनवटीला लागलाय. तर पोरांनो, रात्रीचा वाघ येतो, फिरू नका, बिबट्या येतो. हे बघा, हा हेच रान आहे बघ ना, किती जवळ जवळ रान आहे.
पण असतो बिबट्या रानात.
तर त्याच्यामुळे पण मांजर आहे आमच्या इकडे, दोन छोटी मांजर आहेत ना.
हं.
आता बिचारे दूध द्यायला, आता त्यांना आपण दूध वगैरे आणूया आणि घालूया. चला, विहाची मस्ती काय थांबत नाही. विहा बघा, विहा बुवा आलाय, बुवा.
सावकाश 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 बाय सावकाश. थांब थांब थांब, येऊ दे तर येत होता तर त्या खड्ड्याकडे जाय.
हा इथं इथं.
चला, मांजरीची दोन छोटी पिल्लं आहेत, त्यांना आता आपल्याला सांभाळायचं. आमच्या घरी आहेत, त्याच्यामुळे आठवण आहे मांजरीची. विहासोबत असायची, विहासोबत एकत्र म्हणजे झोपायची वगैरे. पण वाईट वाटतं रात्रीचे. मी शेवटी तिला भेटलो होतो 2 दिवसापूर्वी मुंबईला जाण्याच्या अगोदर, आणि आता गावाला आलो तर हां खाल्लं आणि भात वगैरे.
रात्री जेवली होती ती, खाल्ला नाही भात.
चला मंडळी, कसं आहे गावाकडे आहे ना, ऊन पावसाचा खेळ सुरू आहे. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळी पाऊस असतो पण आज पाऊस नाही आहे. पोरं मस्तपैकी खेळत आहेत. मेलस मेलस <laughs> काय मेलस ग बाया आई. हे बघा, हे कलाकार मंडळी बघा, हे पोरं आहेत ना, जाम मस्ती करणार आहेत. विहा कुठे निघाली?
तर मंडळी, हा आहे आमचा गोवंड आणि या ठिकाणी बिबट्याची वहिवाट असतेच. मुंगूस, इवन एकदा डुक्कर पण इथे दिसलेला. सो जंगली प्राण्यांची वहिवाट असते. आता कसं आहे, गवत रान वगैरे वाढलं आहे ना, वेली वगैरे वाढलेले असतात, त्याच्यामुळे सर्रास इकडे रानातल्या जनावरांचा म्हणूया आपण किंवा रानातल्या प्राण्यांचा वावर असतो. चला, पुराच घरी होती म्हणून खेळायला मस्तपैकी भेटलं व्याला. काय आणलं दुकानातून?
नले आणले आणि पोरांना चॉकलेट दिले.
नळ्या. ए, ती बघ पळते पळते.
पुढे बघ पुढे.
मजा आहे. दादू, वाडीमध्ये वाघ आलाय, नाचू नको नाही तर चावेल तुझ्या पावाला असा.
आता तर आपलं किल्ला बनवायचा त्यांचा.
दिवाळीत.
हा दिवाळीत.
दिवाळीत किल्ला बनवूया.
आम्ही बनवणार
हा, काय बनवणार आहो?
लाजगल किल्ला.
लाजगल. बर, बघूया.
पहिली लाटदानी.
वेळाची मस्ती काही थांबतच नाही. बापरे, सोनालीला सारखं पळावं लागतंय.
पहिली लाटदानी.
हा.
पहिली लाटदानी.
हा, पहिली लाजधानी. बर, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हा दादू.
शिवाजी कुठं? शिवाजी तुला लाय
<laughs> अरे वेड्या, छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले.
आता येऊ नाही आता.
तू इतिहासाचं पुस्तक वाच.
होऊन गेले.
छत्रपती शिवाजी महाराज तुरलला कसे येतील बे?
वाटता नाही.
तू अभ्यास करत नाही म्हणून तुला अर्धी अर्धी माहिती. त्याने कसं सांगितलं, राजगड राजधानी पहिली आपली स्वराज्याची. तुला येत नाही म्हणजे तू अभ्यास करत नाही. ए तनू, आबा काय म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराज तुरलला आहेत काय?
तुला नसतात.
मग?
पहिला जन्म त्यांचा रायगड किल्ल्यावर झाला.
अरे बापरे, तुझा पण अभ्यास कमी आहे.
रायगडवर.
शिवनेरी किल्ल्यावर झाला.
किल्ल्यावर.
तुमचा इतिहासाचा अभ्यास कमी आहे.
मला माहिती नाही.
तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं पुस्तक आणून देतो, तुम्ही वाचायचं. तुला अभ्यास करायचा काय? दाखव तो तोंड दाखव, दात दाखव, दात.
मग हा बघ घोडा, घोडा.
कुठे घोडा?
घोडा बघ घोडा.
पोरांची मस्ती सुरूच आहे. पण पोरानो, वाघ येतो, जपून राहा.
बिबटे बिबटे येल. बिबटे बिबटे येल. किल्ल्याला कसा आला होता तसा.
हा, तुरळला भेटलेलं ना. चला
कुत्र्याला पण खाऊन टाकू.
चला मंडळी, संध्याकाळ झाली आहे. मस्तपैकी छान अशी आंघोळ केली आहे. मांजराची वाट बघत होतो, पण अजून पण काय मांजराचा पत्ता नाही. येईल अशी मनातून म्हणतात ना हुरहुर वाटते की बाबा येऊ दे एकदा, कारण दूध दूध देणारी मांजर कधी एवढा वेळ थांबत. त्याच्यामुळे बातमी एवढी पक्की आहे की बिबट्यानेच मांजरीला नेलं असावं. आमच्या आजूबाजूच्या परिसरात किंवा घराभोवती बिबट्याचा वावर असतोच. तुमच्या देखील गाव कोकणात आहे, तुमचं देखील गाव कोकणात आहे आणि कोकणातले तुम्ही आहात आणि तुमच्या अवतीभोवती बिबट्याची वहिवाट असेल किंवा आजूबाजूला बिबट्या दिसत असेल तर तुम्ही काय खबरदारी घेता किंवा काय काळजी घेता, आवर्जून कमेंट करायला विसरू नका. मंडळी, तुर्तास हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा. काळजी घ्या.